नमस्कार. टी ई टी पेपर क्रमांक दोन सामाजिक शास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. मराठी या विषयाचे एक ते पंधरा आपण सोडवून झालेले आहेत. याच्या व्हिडिओमध्ये सोळा ते तीस प्रश्न आपण सोडवणार आहोत. तर यानंतर सोळावा प्रश्न आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? मराठी व्याकरणमधील अलंकार हा प्रकारसुद्धा आपण अभ्यासायला हवा. रूपक, उत्प्रेक्षा, दृष्टांत, उपमा असे चार पर्याय दिलेले आहेत. त्यातील योग्य पर्याय क्रमांक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दृष्टांत या अलंकाराचे हे उदाहरण आहे. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, अद्भुत रसाचा स्थायी भाव कोणता आहे? याचे पण उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विस्मय. अठरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या गटातील दोन्ही नामांचे वा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होणार नाही? प्रश्नसुद्धा आपण विचारपूर्वक वाचायला हवा, म्हणजे वाचल्यानंतर विचार करायला हवा आपण त्या प्रश्नाबद्दल, एकदम घाई करून सुद्धा आपल्याला चालणार नाही. तर कोणत्या दोन नामांना वा प्रत्यय लावला असता भाववाचक नाम तयार होत नाही, होते असे नाही. आपण हो ज्याला वा प्रत्यय लावून नाव नाम तयार होते तेच उत्तर म्हणून कन्सिडर करतो, त्यामुळे उत्तर चुकतं. तर याचे आहे होणार नाही. तर गोडवा ओलावा याचे नाव होते भाववाचक नाव. ओलावा गारवा हा सुद्धा होतो, गारवा आणि गोडवा हा सुद्धा होतो. पर्याय क्रमांक दोन याचे उत्तर आहे, कारण गोडवा या हे भाववाचक नाम होते, मनुष्यपासून वा लावून भाववाचक नाम तयार होणार नाही. त्यामुळे अठराव्या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. तीन नंबर आहे, सॉरी एकोणावीस नंबर आहे, अरे रे आणि कडे ही अनुक्रमे कोणत्या अव्ययांची उदाहरणे आहेत? अव्यय म्हणजे शब्दांच्या जाती. आपण आता इंग्लिशमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच अभ्यास करायचा किंवा मराठीमध्ये शब्दांच्या जाती अभ्यास केला तरी इंग्रजी आणि मराठी या दोन्ही विषयांचे प्रश्न सोडवताना आपल्याला सोपे जाते. आता अरे रे पहिलाच आहे, तो केवल प्रयोगी अव्यय येतो, त्यामुळे आपण पहिल्यांदा केवल प्रयोगी अव्यय शोधायचे कुठे आहे, तर पर्याय क्रमांक दोनमध्ये सुरुवातीला पहिलेच आहे केवल प्रयोगी अव्यय. बाकी तीन पर्यायामध्ये केवल प्रयोगी नाही, म्हणजे आपल्याला या ठिकाणी पुढे वाचण्याची आणि विचार करण्याची गरज उरत नाही. केवल प्रयोगी अव्यय अरे रे आणि हे उभयान्वयी अव्यय असते आणि कडे हे शब्दयोगी अव्यय असते, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे एकोणाविसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे वीस, आज पाऊस येईल बहुतेक या वाक्यातून कोणता अर्थ सूचित होतो? तर या मधून संकेतार्थ, संकेतार्थ हा अर्थ त्यामधून सूचित होतो. आज्ञार्थ नाही, स्वार्थ, विद्यार्थ अजिबात नाही, संकेतार्थ. त्यानंतर पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? याचे उत्तर आहे निष्पा निष्कर निरीच्छा. निरीच्छा हा गटात न बसणारा शब्द आहे. संधी विग्रहाच्या नियमानुसार हा शब्द गटात बसत नाही. बावीसावा प्रश्न येतो पुढील, कृतघ्न, घर जावाई, सुखद ही कोणत्या समास प्रकाराची उदाहरणे आहेत? समास या टॉपिकवर आधारित आहे हा प्रश्न. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तत्पुरुष या समास प्रकाराची ही उदाहरणे बसत नाही. त्यानंतर आहे तेवीस नंबरचा प्रश्न, पुढीलपैकी तलाव शब्दाचा समानार्थी नसलेला, या ठिकाणी नीट वाचायचं असलेला आहे की नसलेला आहे, बऱ्याच वेळेला आपण असलेला म्हणून उत्तर देतो. तर तरंगिणी आणि रत्नाकर ही दोन्हीही उत्तर त्याची सांगितलेली आहे. या दोन्हीपैकी कोणतेही उत्तर दिले असता उत्तर बरोबर येईल. बरेचसे प्रश्न असे असतात की त्याचे दोन पर्याय बरोबर असतात, म्हणजे दोघी पर्यायांपैकी आपण एखादा जो पर्याय सिलेक्ट केला असेल तर आपल्याला त्या ठिकाणी मार्क्स मिळतो. यानंतर आहे चोवीस प्रश्न, पुढीलपैकी विरुद्धार्थ नसलेली जोडी कोणती आहे? विरुद्धार्थी शब्द नसलेली जोडी ओळखायची आहे. तर उदय अस्त, कृपण कंजूस, कृश स्थूल, उघड गुप्त. तर यापैकी विरुद्धार्थी शब्दाची जोडी नाही आहे, ती आहे पर्याय क्रमांक दोन, कृपण आणि कंजूस. आता यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचवीस ते सत्तावीस, हे पुढील उतारा वाचून प्रश्न क्रमांक पंचवीस पंचवीस ते सत्तावीस सोडवा. या ठिकाणी उतारा वाचायला बसलो तर आपला बराच वेळ त्या ठिकाणी वाया जातो, त्यामुळे उतारा वाचू नये, सरळ सरळ प्रश्नांना सुरुवात करावी. त्या प्रश्नांची उत्तरं शोधताना आपल्याला तीन प्रश्न त्यावरून सोड शोधायचे आहेत, त्यामुळे प्रश्न सोडवताना आपण उतार्याकडे वाचणारच आहोत. तर शबरीच्या आश्रमाजवळ फुललेल्या फुलांचे वैशिष्ट्य काय होते, हा पंचवीस क्रमांकाचा प्रश्न आहे. त्याचे उत्तर आता आपण उतार्यामध्ये शोधायचे असतं, त्यावेळी आपण उतार्याकडे जाणारच आहोत. आता वनात त्याला सर्वत्र फुले फुललेली दिसली. ओळ टू ओळ शब्दान शब्द वाचण्याच्या भानगडीत नाही पडायचं. ते समोर समोर जर आपल्याला दिसतंय प्रश्न फुलांबद्दल आहे, फुले कशी होती, तर फुले फुललेली दिसली. मग फुललेली दिसली हा पर्याय त्या ठिकाणी आहे का आपण बघूया आधी. फुललेली नसेल तर दुसरं काहीतरी पर्याय त्या ठिकाणी असू शकतो. फुले कोमेजलेली होती त्यामुळे हा येणार नाही. फुले रंगबिरंगी ते पण येणार नाही. फुले सुगंधी होती, फुलांना दुर्गंध येत होता. तर फुललेली होती याला काहीच आपल्याला संबंध त्या ठिकाणी दिसत नाहीये. त्यानंतर त्या ठिकाणी ती फुले कोमेजत नसत, त्यांना सदैव मधुर वास येत असे, त्यामुळे मधुर वात वास येत असे, त्यामुळे फुले सुगंधी होती. हा पर्याय क्रमांक त्याचे उत्तर बरोबर आहे. सव्वीसावा प्रश्न, या उतार्यात विद्यार्थ्यांच्या मनावर काय ठसवायचे आहे? वेळेचे महत्त्व, कष्टाचे महत्त्व, सहकार वृत्ती की संयमीपणा. तर सव्वीसावा प्रश्न आहे, याचे उत्तर आता या ठिकाणी आपण बघू शकतो. अ, आदल्या दिवशी जिथे जिथे त्यांनी घाम गाळला होता तिथे तिथे ही फुले उमललेली होती. यावरून आपण लक्षात घेऊ शकतो की याचे उत्तर काय असणार आहे. या ठिकाणी कष्टाचे महत्त्व त्यांना ठसवायचे आहे. सत्ताविसावा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोण कोणाचा उल्लेख उतार्यात आलेला नाही? उतारा वाचून आपण त्या ठिकाणी बघायचं कोणाकोणाचे उल्लेख आलेले आहेत, परंतु या उतार्यामध्ये दशरथ राजा यांचा उल्लेख आलेला नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक तो बरोबर आहे. तर उतार्यावरून तीन प्रश्न होते सत्तावीस पर्यंत. आता प्रश्न क्रमांक अठ्ठावीस ते तीस या ठिकाणी कवितेवरील प्रश्न आहेत. कविता सुद्धा वाचू नये, कारण कवितेचा अर्थ आपल्याला समजणार नाही. वाचले तर उत्तमच, परंतु आपला वेळ त्या ठिकाणी जातो. पुढे अजून भरपूर प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. तर अठ्ठावीस, विनायकाच्या मदतीस कोण आले आहे? विनायकाच्या मदतीस इथं तो ओळ शोधायचा. वाचायचं, विनायक नाव ज्या ठिकाणी दिसेल तिथून सुरुवात करायची. या ठिकाणी दगडाची पार्थिव भिंत पुढे अकल्पित सरली, आळवणी केली नाही त्याने कोणी, पापण्यात जळली लंका लाह्यांपरी आसू झाले. या ठिकाणी दिसते आपल्याला दगडाची पार्थिव भिंत पुढे अकल्पित सरकली, म्हणजे पर्याय क्रमांक तीन त्याचे उत्तर आहे. विनायकाच्या मदतीस कोण आले आहे तर भिंत. त्यानंतर जड लंगर तुझिया पायी या ओळीतून काय सूचित होते? या ओळीमधून पारतंत्र त्या ठिकाणी सूचित होते. पर्याय क्रम सॉरी प्रश्न क्रमांक तीस, दगडाची पार्थिव भिंत तो पुढे अकल्पित सरकली या ओळीत कोणता अलंकार आहे? या अलं याच्यात निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहे असे ज्यावेळी दाखवले असते त्या ठिकाणी चेतना गुणोक्ती या अलंकाराचा वापर केलेला असतो. दगडाची पार्थिव भिंत आहे, तिला मानवी वैशिष्ट्य दाखवलेले आहे की ती पुढे सरकली, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन तीस नंबरच्या प्रश्नाचे उत्तर आहे. कवितेची भाषा जरा कठीण आहे, समजायला कठीण जाते, पण तरी हरकत नाही. तीन प्रश्न असतात, तीन प्रश्न आपण त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. ही होती मराठी विषयाची एक सोळा ते तीस प्रश्न. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इंग्रजी विभाग. इंग्रजी विभागाच्या प्रश्नांना आपण सुरुवात करणार करणार आहोत. एकतीस ते साठ नंबरचे प्रश्न हे इंग्रजी विषयाचे असतात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then good bye, take care, keep watching, keep learning. Thank you.